शिवरायांचे आठवे रूप, शिवरायांचा आठवा प्रताप, शिवरायांचे आठवे साक्षप भूमंडळी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि एक आदर्श राजा म्हणून ओळखले जाणारे छत्रपती श्री संभाजी महाराज, श्री शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेला माझ्या छोट्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती श्री शिवाजी महाराजांवर काही दोन दोन शब्द सांगणार आहे. माझे नाव दिव्यांका दत्तात्रय शिर्के. या देशाला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एक तारा जन्मला, जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला, म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांच्या आधी खूप अनेक राजे होऊन गेले. शिवराया शिवाजी महाराजांनंतरही अनेक राजे होऊन गेले, परंतु एक आदर्श राजा म्हणून ओळखले जाणारे फक्त छत्रपती श्री शिवाजी महाराज. शिवाजी महाराज शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराजांनी वयाच्या पंधराव्याच वर्षी स्वराज्याचे स्वप्न मनाशी बाळगले. रायेश्वराच्या मंदिरात जीवाला जीव देणाऱ्या जीवाला जीव देणाऱ्या गुल जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत मावळ्यांसोबत गुलामगिरी नष्ट करून स्वराज्याची स्थापना करण्याची शपथ घेतली. त्यामुळे मला जाता जाता एवढंच म्हणावेसे वाटते की एक होते शिवाजी, त्यांना भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती चिंता नव्हती परिणामाची, कारण साथ होती मावळ्यांची, शिकवण होती जिजाऊची, शिकवण होती जिजाऊची. देशात लाट आणली भगव्या झेंड्याची, मुहूर्तमेढ लावली स्वराज्याची, मुहूर्तमेढ लावली स्वराज्याची. एवढे म्हणून मी माझे भाषण संपवते. जय भवानी, जय शिवाजी.
ला सुरुवात करते. राजमाता जिजाऊ या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री होत्या. त्यांना जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. जिजाऊंच्या आईचे नाव म्हाळसाबाई हे होते व वडिलांचे नाव लखोजीराव हे होते. जिजाऊंचा विवाह डिसेंबरमध्ये शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला यांच्याशी झाला. सर्वांना सन्मान, मान, न्याय देणे, स्त्रियांचा आदर करणे, अपराध करण्यास कठोर शिक्षा देणे ही ही कठोर शिक्षा देणे या गोष्टींची शिकवण जिजामातेनी शिवरायांना दिली. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ.
पावसे आहे. मी एक पवाडा म्हणणार आहे, ती तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. शिवरायांची तव परंपरा, शिवबाच्या महाराष्ट्र वरून बघ जरा, शिवबाच्या महाराष्ट्र वरून बघ जरा. श्रीनगरी अमरपदी तान पौरला, श्रीनगरी अमरपदी तान पौरला, उमाजीने डोंगरात केला पुकारा, उमाजीने डोंगरात केला पुकारा. शिवबाच्या महाराष्ट्र वरून बघ जरा, शिवबाच्या महाराष्ट्र वरून बघ जरा. चांद बीबी लक्ष्मीनं करक पेलले, चांद बीबी लक्ष्मीनं करक पेलले, उमाजीने डोंगरात केला पुकारा, उमाजीने डोंगरात केला पुकारा. शिवबाच्या महाराष्ट्रावरून बघ जरा, शिवबाच्या महाराष्ट्रावरून बघ जरा. हर हर महादेव, जय जय हर हर महादेव.
निवृत्ती महाडिक, मी तुम्हाला पवाडा सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावे, माझी अशी नम्र विनंती. धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी तोर, केली गरजर पाजुनी पाणी दृष्ट मोगलास, पाजुनी पाणी दृष्ट मोगलास. घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका पुढे गगनास. जी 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 जी.
एक्सलंट ग्रुपच्या वतीनं वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. यंदा हे पहिलं पुष्प आम्ही गुंफलं. या स्पर्धेत आपण सहभाग घेतलात. मी आमच्या ग्रुपच्या वतीनं आपलं, तुमच्या पालकांचं, सर्वांचं आदरपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो.